आहे. मला नशिबानं चांगली मम्मी पप्पा भेटल्या ती आणि मी त्यासाठी लय ग्रेटफुल आहे. ती सगळ्याच गोष्टीत मला हेल्प करते ती आणि नेहमी चांगलं शिकवत असते. I love you. दीदी.
दूर से दूर से ले ले.
नाहीत ना, छान वाटतंय.
हां.
पप्पांबद्दल, मम्मीबद्दल काय मत आहे तुझं?
दोघं पण खूप चांगले आहेत. आमची सगळी स्वप्न पूर्ण करतात आणि आम्हाला खूप प्रेम करतात.
वाव, छान. अंशू, तिकडे बघ.
हो.
मम्मी पप्पांबद्दल काय म्हणणं आहे? मम्मी पप्पांबद्दल हम्म.
माझ्या मम्मी पप्पाबद्दल ते लय चांगले आहे, ते माझे सगळे स्वप्न पूर्ण करते ते आणि माझ्या लय प्रेम करते.
हम्म. बहिणींबद्दल काय म्हणणं आहे? तीन तीन मोठ्या बहिणी आहेत.
बहिणीबद्दल हाय तर चांगलं ते पण.
हम्म. रक्षाबंधनला राखी बांधायची, लक्षात ठेवू.
<laughs> माझ्या
हा. तू मम्मी पप्पांबद्दल काय?
हम्म.
मम्मी पप्पांविषयी काय मत ते सांग.
मम्मी पप्पा किती प्रेम करतात, किती तुम्हाला हे देतात गिफ्ट आणून?
क्वेश्चन मार्क.
लय देतात. बड्डे पण ही चांगला सेलिब्रेट करतात.
होय. चिम दीदी, मम्मी पप्पांबद्दल काय मत तुमचं?
मम्मी पप्पा खूप चांगले आहेत आणि जे पाहिजे ते आणून देतात.
वाव, छान.
आता वै वैयक्तिक अँकरच घे.
काय?
हा, ये अँकर.
हा.
तुझं मम्मी पप्पा बद्दल काय?
तुम्ही तुमच्याबद्दल सांगा जरा.
मम्मी पप्पांबद्दल तर मम्मी पप्पा खूप छान आहेत.
हा.
मला नशिबानं चांगली मम्मी पप्पा भेटल्या ती आणि मी त्यासाठी लय ग्रेटफुल आहे. ती सगळ्याच गोष्टीत मला हेल्प करते ती आणि नेहमी चांगलं शिकवत असते. I love you.
Wow.
Clapping clapping clapping, एकदा क्लॅपिंग.
हा. युगंधरासाठी आणि वसुंधरासाठी, तिन्ही मुलांसाठी, पाचही लेकरांसाठी.
हे टाळ्या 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 टाळ्या, अंशू टाळ्या. हम्म.
बाबा, तुमचं लग्न कसं ठरलं?
तर आमचं लग्न कसं ठरलं माहित आहे का? अं, मी एका लग्नात गेलो लग्नात गेलेलो होतो. मग तिथं लग्नाला गेल्यानंतर मावशी काय म्हणली माहित आहे का, एक अं, बावड्यात एक पोरगी लय भारी आहे. कमल मावशी म्हणली की बावड्यात एक पोरगी लय भारी आहे, मग अं, ती बघायला आपण जाऊ. मग मी गेलो तिला बघायला, हिला बघायला गेलो, तिला बघायला गेलो, गाडी उभी केली.
हम्म.
तर ही अं, ह्याच्यात अं, आरशात बघून अशी भांग पाडत होती, आरशात बघून अशी भांग पाडत होती. मग अं, मला तिला बघितलं की मला लय भारी वाटलं. होय, पान देखणी एकदम, तिची डोळे बिळे बघून मी एकदम फिदा झालो, इम्प्रेसच झालो. मग अं, तिनं मला चहा आणून दिला. मग अं, चहा आणून दिला, मग बोलणं बिलणं आमचं झालं. आणि नंतर मग मम्मीच्या पप्पाला मी डायरेक्टच म्हणलो, मामा, तुमच्या मुलीचं माझ्याबरोबरच लग्न होणार. ही माझा असा ओव्हर कॉन्फिडन्स होता. मग अं, आमच्या दोघांचं लग्न झालं. असं एकदम सिंपल पद्धतीने झालं.
ओके. आणि तुमची काय स्टोरी आहे?
हा, आमची स्टोरी सांगायची म्हणजे अशी आहे
त्याला मी कारस्थानी आहे, मी सांगतो ती स्टोरी.
त्याला.
ओके.
नाही, दादाकडेच जायचं परत,
हा,
हां, काय केलं तुम्ही?
पण मी कारस्थानी आहे त्याला. ह्या दोघी जणी सख्या बहिणी, प्रेक्षकांना आपल्या सांगायचं ना.
या, हां.
नमस्कार.
ह्या ही थोरली, ही धाकटी, आणि ह्या घरात मी धाकटा आणि दादा थोरला.
हम्म. हां. ओके. हम्म. हाय.
मग दादाची लॉची प्रॅक्टिस चालू होती, त्यामुळे दादाचं लग्न, माझं आधी लग्न झालं आणि नंतर मग दादाच्या लग्नाचं नियोजन झालं.
हम्म.
पण माझं थोरली बरोबर लग्न झालं, नंतर दादाचं धाकटी बरोबर लग्न झालं. तर हे असं झालं की आम्ही ज्यावेळेस लग्नाला गेलो तेव्हा आमचं जेव्हा लग्न झालं का नाही, तेव्हा मावशी सारखी सारखी आमच्या घरी यायची. मग दादाला मावशी आवडली, दादाचं लग्न झालं.
त्यांचं लव्ह मॅरेज झालंय.
लव्ह मॅरेज नाही, लव्ह मॅरेज नाही.
ओके.
आमचं लग्न कसं झालं, ज्यावेळेस अं, मला मुलगी बघायची होती त्यावेळेस अं, हे अवधू म्हणजे डॉक्टर आणि भाऊ ह्यांचं एक नियोजन चाललं होतं की आपण कुठली मुलगी बघायची.
हां. हम्म. हम्म. हम्म.
हा, कुठली मुलगी बघायची. मग तुझं पप्पा म्हणले की भाऊ आपण उर्वेलाच मागणी घातली तर. मग ठीक आहे म्हणले. तुझे मम्मी पप्पा म्हणले आपण खडा टाकून बघू, मग मागणी घालू. पण त्यापूर्वीची एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस मला मुलगी बघायची होती त्यावेळेस ही स्वतः माझ्या बरोबर यायची,
मी घेऊन गेले
मुली दाखव, मुली दाखव.
मुलगी दाखवायला, मुलगी दाखवायला ही माझ्या बरोबर यायची.
मुली दाखवा.
हम्म.
मग ती बघायचो आम्ही, तिचं काय पसंत वगैरे होत नव्हतं.
हां.
त्यानंतर परत ह्या दोघांचं लग्न झालं. ह्या दोघांचं लग्न झाल्यानंतर ही कुरवलीहून ह्यांच्या बरोबर आली. ह्यांच्या बरोबर आल्यानंतर मी ही जाणार होती कुठे देवाला, आणि आम्ही बी ह्यांच्या भागात जाणार होतो. पण मी काढला होता शॉर्टकट, आणि हिनं काय केलं ते हिच्या तोंड नाही.
ते
काय केलं?
हम्म.
मी गाडी
सांग सांग.
मी ह्यांच्या गाडीवर उडी मारली.
हो.
का उडी मारली सांग बरं, का उडी मारली?
का का?
हा सांग.
आम्ही दोघं आम्ही दोघं गेलतो ह्यांच्या आधी.
हम्म.
हम्म.
आम्ही दोघं आधी गेल्यानंतर मावशीचा विश्वास आमच्या दोघांवर खूप होता, दादावर थोडा कमी होता.
हम्म.
मग दादाला काय वाटलं, मावशीला काय वाटलं माहित आहे का, ही मला कुठेतरी दुसरीकडेच घेऊन चाललाय,
त्यांच्या विश्वास नव्हता.
हम्म.
म्हणून भीती भीतीनं उडी मारली.
त्यांनी उडी मारली.
उडी मारली.
चांगलं काम केलं.
आणि ती उडी मारणाऱ्यांचं आता लग्न झालंय आणि छानपैकी ती राहतात आणि त्यांची दोन्ही अपत्य आहेत.
आणि दोन मुलं झाल्यात आता छान.
ही एक नंबर, ही दोन नंबर, ही
इथं बसल्यात. हा बंटी.
आणि आमची
दोन नंबर.
हा.
आणि तुमची सांग, तुमची.
हम्म.
आणि आमचे काही सगळे चॅनलवाले ओळखतात.
हा.
खरं.
आणि अशा पद्धतीनं आमचं लग्न झालं.
अशी स्टोरी आहे.
हा.
आम्ही सुखी आहोत, आनंदी आहोत, व्यवस्थित जीवन जगत आहोत.
हम्म. तर सख्या बहिणी आम्ही सख्या जावा जावा बनलेला आहोत आणि सक्क भाऊ सक्क साडू बनलेला आहे.
सख्या बहिणी सख्या जावा.
अशा प्रकारे आमची फॅमिली आहे.
चांगलं काम केलं चौघांनी मिळून.
हा.
सक्क भाऊ सक्क साडू आहे.
हम्म.
तर अं, आमच्या सासरवाडीत जाता जायच्या आधी एक नदी लागते, सराटीची नदी.
हम्म. हा.
मग त्या नदी ओलडून पलीकडे गेलो आम्ही की मी थोरला जावाय होतो.
हम्म.
हं? आणि नदी ओलडून अलीकडे आम्ही आलो
ती थोरली सून होती.
की नाही नाही जजमेंट थोडं चुकतंय.
हा.
बारक लहान मुलगा होता, धाकटा मुलगा.
नदी ओलडून आम्ही पलीकडे गेलो की मी थोरला जावाय होतो आणि मी नदी ओलडून अलीकडे आलो की मी धाकटा मुलगा होतो.
हम्म. हम्म.
तसंच दादाच्या बाबतीत, दादा माझा थोरला सक्का भाऊ आहे, हं? पण दादा तिकडे गेला की माझा अं, साडू बारका साडू भाऊ बनतो.
बारका जावा. हा.
हा.
असं आमचं उलट सुलट होतं.
हम्म. आणि मी इथं सासरवाडीत माझ्या लहान अं, ही आहे सून
ओके.
हा.
आणि थोरल्या सूनबाई आहे.
हम्म.
आणि मी माझ्या माहेरी गेल्यानंतर मोठी मुलगी असते आणि ही लहान मुलगी असते.
हा.
ती सांगते आम्ही.
मग विषय कसा आहे माहित आहे का, अं, ही जी थोरल्या सुनबाई म्हणते का ना, ती माझी खरं तर वहिनी, हा थोरली वहिनी आणि धाकटी मेवणी.
हम्म. हा. थोरली बाई आणि बारकी
हम्म.
मग धाकटी मेवणी आणि थोरली वहिनी ह्यात मी कन्फ्युजन सारखा असतो, त्याच्यापेक्षा मी त्यातला मध्य काढला. सगळ्या सगळ्यांबरोबर मी मावशी
मुलांची मावशी.
मावशी.
म्हणतो.
मावशी. हा, मुलं जी म्हणतात ना मावशी, मग ती पण मुलांची मावशी.
हा मावशी असं झालं.
हा.
बोलतात.